अभिनेता राहुल सोलापूरकर यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या आग्रा येथून सुटकेच्या प्रसंगाबद्दल आक्षेपार्ह विधान केलंय याचे तेवढं प्रसाद तळकोकणात देखील उमटले आहे सावंतवाडी येथे सोलापूरकर यांच्या प्रतिमेला जोडे मारत त्यांच्या वक्तव्याचा निषेध करण्यात आला हिंदुस्थानात राहायचं असेल तर शिवरायांचा आदर राखावा लागेल अन्यथा त्यांनी पाकिस्तानात जावं भले आता माफी मागितली असली तरी त्यांना सोडणार नाही आज बॅनर तुडवला उद्या त्यांना प्रत्यक्ष तुडवू असा इशारा सीताराम गावडे यांनी दिला आहे अखंड हिंदुस्थानचे आराध्य दैवत आणि आमचे श्रद्धास्थान छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल जो कोणी अपशब्द बोले कोणी असू दे तो? त्याचा शंभर टक्के निषेध होणारच त्याला जुत्याने आम्ही मारणारच चपलाने नाही जुत्याने मारणार आणि राहुल शौरव सोलापूरकर प्रत्यक्ष इथे कधी कधी दौरा केला तर शंभर टक्के त्याच्यावर फसणार या सिंधुदुर्गात त्याला नो एंट्री राहुल सोहळकर त्यांनी माफी मागू दे काही करू दे परंतु कोणाच्या तरी सांगण्यावरून हे शंभर टक्के त्यांनी केलेलं आहे हे आता समोर येत आहे राहुल सोलापूरकरने एक ध्यानात घ्यावं जर या हिंदुस्थानात राहायचं असेल तर छत्रपतींचा आदर हा केलाच पाहिजे जर हिंदुस्थानात राहायचं नसेल पाकिस्तानात जायचं असेल तर त्यांनी पाकिस्तानात जावं पण हिंदुस्थानात राहून जर छत्रपतींबद्दल कोणी अवमानकारक बोलत असेल तर त्याला आम्ही सोडणार नाही त्याची ना जागा शंभर टक्के त्याला दाखवली जाणार या ठिकाणी आज सर्वांनी मिळून या ठिकाणी आम्ही आज राहुल सोलापूरकरला जोडे आंदोलन त्याला पायाखाली असं तुडवलं प्रत्यक्ष भेटला तर शंभर टक्के तुडवणार आम्ही परिणामाची चिंता करणारे मावळे नाहीत आम्ही परिणामाला सामोरं जायला तयार असतो त्यामुळे राहुल सोलापूरकरने ध्यानात ठेवावं यापुढे शिवाजी महाराजांबद्दल बोलताना त्यांनी जपून बरोबर जिवेला आपल्याला लगाम द्यावा